च्या बैठकीचे खऱ्या अर्थानं घडवून आणणारे सन्माननीय प्रवीणजी परदेशी साहेब, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव सन्माननीय अनुप कुमारजी साहेब, ग्रामीण विकास विभागाचे सन्माननीय एकनाथजी ढवळे साहेब, कृषी विभागाचे आयुक्त सन्माननीय प्रवीण गेडाम, स्मार्टचे प्रकल्प संचालक कौस्तुभजी दिवेगावकर, नानाजी कृषी संजीवनी प्रकल्पाचे सन्माननीय परिमलजी सिंग, आज इथे ONDCचे अध्यक्ष विभोरजी जैन, फ्लिपकार्टचे सन्माननीय रजनीशजी कुमार, ADMचे MD Amarendra Mishra, सन्माननीय तुल्लीजी, जैनचे व्यवस्थापकीय संचालक अनिलजी जैन, EDG ॲग्रोचे प्रसेनजित गोराई, ज्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि फार मोठी मदत आहे, वर्ल्ड बँकेचे सन्माननीय आदेश कुमार, इथं उपस्थित आदित्य पांडाजी, कमलेशजी सक्सेना, टाटा केमिकलचे व्यंकटरेड्डी, सह्याद्री फार्मचे प्रमोदजी भोसले, अदानी विल्मरचे पार्थ दवे, शेखरजी वर्मा, ONDCचे मी अगोदरच सांगितलं जैन साहेब, नाबार्डचे रश्मीजी दराड, IDBI बँकेचे शशांकजी दीक्षित, एकूण इथं उपस्थित जवळजवळ 50 विविध कंपन्यांचे प्रतिनिधी आणि या राज्यातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इथं उपस्थित असलेल्या माझ्या फार्मर प्रोड्यूस कंपनीच्या सहकारी शेतकरी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम या कृषी विभागाचा मंत्री या नात्यानं आजच्या या कृषी मूल्य साखळी भागीदारीच्या बैठकीमध्ये उपस्थित सर्वांचं मी हृदयपूर्वक आपलं स्वागत करतो. खरं मी सुरुवातीला सांगितलं की पहिल्यांदा जीवनामध्ये असा प्रसंग येतो आहे की मातृभाषा, राष्ट्रभाषा का आंतरराष्ट्रीय, की आम्ही अशा कृषी मंत्र्याशी बोलतो ज्याला इंग्लिशच बोलता येत नाही. असा गैरसमज नको. म्हणून आज बोलत असताना मला या ठिकाणी सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना गरज तुमची का भासली? आज खऱ्या अर्थानं आपण आज या बैठकीमध्ये आपण का आलो आहे? I really welcome you from my bottom of heart. Why? Because I am the son of farmer. I am still farmer. The only businessman, the only farmer who does business in the open of sky. Have you seen any community that does business in the open to the sky, who are facing entire natural calamities against all odds? They are cultivating, they are producing, they are selling, but they are not growing. They are only surviving their lives. And because of that, I'm here to welcome you from my bottom of heart, because as a farmer, only you will make the change in the farmer's life, because they will not survive, they will live the good life doing farming. That's why I'm here to welcome you as an agriculture minister. माझे असंख्य बांधव आहेत इथे बसलेले, जे FPO मध्ये काम करतायत. अतिशय चांगलं काम चालू आहे. मी खरं तर सुरुवातीला सांगितलं की देवेंद्र भाऊचं मी अभिनंदन केलं, त्यावेळेस प्रवीण परदेशी साहेब होते, अनुप कुमार साहेब होते, ढवळे साहेब होते. ह्या सगळ्यांनी मिळून ह्या योजना आणल्या म्हणून आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यात ह्या सगळ्या गोष्टीचा बदल घडतो आहे. हा बदल घडत असताना ह्या FPOचं सगळ्यात मोठं तुमच्यासमोर आव्हान काय आहे? आज ह्या कंपन्या तुमच्यासोबत आल्या, आज या कंपन्या तुमच्यासोबत MOU करणार आहेत, पण तुमच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान काय की तुम्ही जे माल या कंपन्याला देणार आहात आणि ह्या कंपन्या ज्या विक्रेत्यांना, ज्या कंझ्युमरला हे माल देणार आहात, त्याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट आहे गुणवत्ता. आणि ही गुणवत्ता जर नसेल तर ती गुणवत्ता आपण जर त्यांना देऊ शकत नसेल तर त्यांना जग पडलंय धंदा करायला. आणि पहिल्यांदा ह्या आजच्या भागीदारी बैठकीमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय पुढे काय आला पाहिजे, यांच्याकडून आपण काय शिकलं पाहिजे FPOनी, how they are doing the business that we should adopt as equal same.
They are doing business. Now FPOs are here to do business like you. But still my farmer on field does not know business, how to do business. And I'm telling you honestly, is it correct or wrong? I don't know, but honesty is whatever I speak. You have your own company, you have evaluate everything, how it's work. There should be this kind of staff, I have this kind of investment, financial institute are financing me for my company as Amazon or whatever, you name the company which is here. But still, one question remains in my mind. You have every equations, you have every solution to the problem because you are running the company. But still my farmer doesn't know how to farm. Because the calculation of farming still in the 21st of century, what I need, that doesn't come on record. So actual price of my, whatever I'm growing, what am I taking the production of the crop, actual cost of that, no one calculate. Pardeshi sir told that ki US is 3 times bigger than our nation. Yes. And but still we are producing the more weight in the entire nation, in the international, more than US. Why? They have the more area of wheat. We have the minimum area of wheat. Still per hectare crop production is lesser than US, but still we are more. We need to think. Something is there. Land is not more. Production per hectare is not there that much. But still we are number one. किसी और चीज में हम नंबर 2 पे है. रास्ते पे अगर खड़ा होके संघर्ष किसने किया है तो मैंने किया.